नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आपण दररोज सकाळी झोपेतून उठल्यावर काय करतो? सर्वांनी आठवून पाहावे. जास्त करून काही जण उठल्या उठल्या मोबाईल हातात घेतात, काही जण सकाळी उठल्यावर आरशात पाहतात, काही जण देवाचे फोटो पाहतात, तर काही जण आपल्या आईवडिलांना किंवा त्यांच्या फोटोकडे पाहतात. तुम्ही उठल्यावर प्रथम काय करता मला कमेंट करून सांगा. तसे पाहिले तर सर्वात जास्त उठल्या उठल्या पाहणाऱ्या वस्तू आहेत आरसा व मोबाईल. सकाळी प्रथम या वस्तू पाहिल्याने दिवसभर आळस राहतो, नकारात्मकता वाढीस लागते. मोबाईलवरील चांगले वाईट मेसेज पाहून मन चलबेचल होते, त्यामुळे कटाक्षाने हे टाळावे. सकाळी उठल्यावर काय पाहावे यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. सकाळी उठल्यावर स्वतःच्या तळ हाताकडे पाहून कराग्रे वसते लक्ष्मी हा मंत्र म्हणणे योग्य आहे. याचा अर्थ आहे आपल्या हातात लक्ष्मी व सरस्वती या वास करीत असतात. वरील काही शास्त्रीय तर काही अशास्त्रीय गोष्टी सकाळी उठल्यावर प्रथम आपण करीत असतो. पण मी आज तुम्हाला फार प्राचीन पद्धत सांगणार आहे. याचा उल्लेख अनेक पुराण ग्रंथात आलेलाही आहे. चला तर आपण आपल्या मूळ मुद्द्याकडे वळू. सकाळी उठल्यावर प्रथम कोणाचा चेहरा पाहावा? तर तो चेहरा आहे आपल्या मुलीचा. ज्यांना मुली आहेत त्यांनी सकाळी उठल्यावर प्रथम आपल्या मुलींचा चेहरा पाहावा, कारण मुलगी म्हणजेच आपल्या घरची लक्ष्मी असते. तिच्या पायात आपली लक्ष्मी राहत असते. मुलगी म्हणजेच सरस्वती. लक्ष्मी आणि सरस्वतीचे रूप आपल्याच घरात मुलीच्या रूपाने वावरत असताना कशाला दुसरे काय पाहायला पाहिजे? मुलगी ही बापाची लाडकी असते म्हणून नव्हे, तर मुलीच आपल्या आईवडिलांच्या प्रगतीची कामना करीत असतात. आयुष्यभर मुली कधीच आपल्या आईवडिलांशी ईर्ष्या व अहंकार करीत नाहीत. आईवडिलांच्या प्रगतीची कामना कायम मुलीच करीत असतात. शास्त्रानुसार घरात मुलीचा जन्म होणे हे फार शुभ मानले आहे. घरात लक्ष्मी आल्याचा आनंद साजरा केला जातो. मुलगी झाल्यावर अनेक वडिलांचे नशीब भरभराटीला आल्याचे आपण ऐकत असतो. आपल्या वडिलांचे यश व संपत्ती प्रकृती चांगली राहावी अशी कामना मुलगी करीत असते. मुलगी हीच लक्ष्मी, मुलगी हीच सरस्वती, मुलगी हीच पार्वती, हीच सीता असते. जनक राजा सीता प्राप्तीनंतर दररोज सकाळी उठल्यावर प्रथम आपली पुत्री सीतेचा चेहरा पाहत होते. पुराणात अशी अनेक उदाहरणे आहेत जी सांगता येतात. ज्यांना मुली आहेत त्या प्रत्येक आईवडिलांनी सकाळी उठल्यावर प्रथम आपल्या लाडक्या मुलीचा चेहरा पाहावा. या एकाच कृतीने तुमचा दिवस नक्की चांगला जाईल यात शंका नाही. मुलींच्या निरागस चेहऱ्याकडे पहा.
सर्व दिवस आनंदात निघून जाईल. हा प्रयत्न उद्या सकाळी उठल्यापासून सुरू करा. नक्कीच तुम्ही यशस्वी व समाधानी व्हाल. माझा हा व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा. अशाच दर्जेदार आणि वैचारिक व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नमस्कार.